नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत बीएमसी मधील एक नवीन भरतीची जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सायन रुग्णालयात फिजिओथेरपिस्ट या संवर्गाची पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड केली जाणार आहे आणि याकरिता तुम्हाला दरमहा चाळीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. सदर जाहिरातीकरता जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सदर पदांची शैक्षणिक अर्हता, उमेदवारांची वयोमर्यादा व अटी व शर्ती बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर उमेदवारांनी सदर अर्ज व त्यासोबत तुमची शैक्षणिक अर्हतेची संपूर्ण कागदपत्रे जोडून हा अर्ज तुम्हाला लोटी मसर रुग्णालय कॉलेज इमारत तळमजला रोगपाल विभागात रूम नंबर पंधरा मध्ये दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन वेळ शनिवार तसेच रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आठशे अडतीस रुपये भरलेल्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून तो अर्ज तुम्हाला लोटी मसर रुग्णालयाच्या आवक जावक विभागात सादर करायचा आहे. तर भौतिक उपचार तज्ञ या संवर्गाची एकूण तीन रिक्त पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला चाळीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. भौतिक उपचार तज्ञ या पदांकरता उमेदवार हे मान्यता प्राप्त विद्यापीठाचे B S C P T B C भौतिक उपचार तज्ञ B P T H bachelor of physiotherapy पदवीधारक असायला हवेत. तसेच उमेदवार हे महाराष्ट्र राज्य व्यवसायोपचार व भौतिक उपचार परिषद मुंबई येथे नोंदणीकृत असायला हवेत. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत किमान पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच संगणक विषयक एम एस सी I T किंवा तत्सम प्रमाणपत्र धारक असावेत. यानंतर या पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा काय आहे ते आपण बघू. तर भौतिक उपचार तज्ञ पदाकरता खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी आणि अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. तसेच मागासवर्गीय उमेदवारांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी आणि त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. निवड झालेल्या उमेदवारांनी संबंधित पदावर नियुक्ती करण्यापूर्वी जाहिरातीत नमूद केल्यानुसार पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर प्रतिज्ञापत्र द्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की यापूर्वी संबंधित कार्यालयात व अन्य ठिकाणी सादर केलेले, प्राप्त झालेले किंवा टपालाद्वारे सादर केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.